Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आत्ता जो आवाज ऐकला तो कुठलाही म्युझिकचा साऊंड नव्हता, तर तो ओरिजिनल साऊंड होता. सकाळी उठल्यानंतर असा एकदम छान आवाज असतो आणि त्यावेळी मी बाल्कनीत उभारून पाणी पिते ना, इतकं आल्हाददायक वातावरण असतं, इतकं छान वाटतं ना, खूप मस्त वाटतं. म्हणून त्यामध्ये मी काही म्युझिक वगैरे लावलं नाही, ॲज it is तुम्हाला ऐकवलं की तुम्हाला पण फ्रेश वाटेल. आणि तुम्ही तर दुपारच्या वेळी ऐकताय, पण सकाळच्या वेळी खूप छान वाटतं. आणि आज लवकरच साडेसहा पावणेसहा पावणेसात सातपर्यंतच माझी अंघोळ झाली, कारण आज मला गुरुवार आहे आणि गुरुवारी मी देव अगदी घासून वगैरे देवारा वगैरे पुसून वगैरे अशी पूजा करते. एरवी मी नॉर्मली पाटी जी देवाची असते त्यामध्ये पाणी घेऊन देव फक्त पाण्यातून बुडवून काढते, पण प्रत्येक गुरुवारी मी प्रॉपर पितांबरीनी वगैरे देव धुते, घासून धुते. त्यानंतर देवारा जो आहे तो स्वच्छ ओल्या कपड्यांनी पुसून काढते. मग या सगळ्यासाठी हे सगळं मी आधी दहा वाजता युधवीरला स्कूलमध्ये सोडल्यानंतर करायची. बट आता मी स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरू केलं तर तो टाईम माझा तिथे जातो, त्यामुळे मग हे एवढं सगळं होणार नाही. म्हणून आज सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा अंघोळ करून घेतली आणि देवाची जी पूजा आहे ती करून घेऊया म्हटलं. आणि आज मला एक गोष्ट जाणवली की देवाची पूजा जी आहे ना ती सकाळ सकाळी करण्यातच खूप जास्त म्हणजे एक छान वेगळंच वातावरण निर्माण होतं. कारण मी सोबतच तारक मंत्र लावला, त्यानंतर गायत्री मंत्र, जी काय मी सकाळी देवाची गाणी लावते ती सगळी होतीच चालू, प्लस पूजा मी सकाळ सकाळी करत होते. दहा वाजता वगैरे कसं नाही म्हटलं तरी मुलं जरी घरात नसली तरी नॉईज असतो, इतर बाहेर कोणाच्या काही कुकरच्या शिट्ट्यांचा आवाज येत असतो, काही ना काही वेगळं चालू असतं, कचरावाला येऊन कचरा घेऊन जात असतो, हे सगळं चालू असतं. पण आज असं काहीच नव्हतं, म्हणजे फक्त आणि फक्त मघाशी जो आवाज येत होता ना चिमण्यांचा, पक्ष्यांचा, तोच फक्त आवाज होता आणि खूप म्हणजे खूप सुंदर वाटलं. तुम्ही कशी देवपूजा करता, कधी करता हे मला नक्की सांगा. आणि मी जे देवपूजा करताना गुरुवारची जी पूजा करते ती मी किचन किचनमध्ये सिंकमध्ये म्हणजे सिंकमध्ये ठेवत नाही प्रॉपर, तुम्हाला आता दिसेलच ब्लॉगमध्ये, पण सिंकच्या इथे नेऊन मी करते. त्याच्या आधी बुधवारी माझ्याकडे नॉनव्हेज बनतं, त्यामुळे कट्टा जो आहे तो आयदर मी बुधवारी रात्री स्वच्छ घासून पुसून स्वच्छ धुते किंवा मग गुरुवारी सकाळी धुते. तर आज माझं ठरलं होतं की मला सकाळीच पूजा करायची आहे, त्यामुळे काल रात्रीच मी सगळं क्लिनिंग केलं होतं. जे काही चिकन वगैरे होतं ते सगळं म्हणजे शिल्लक जे राहिलं होतं ते सगळं फेकून दिलं होतं. आणि त्यानंतर मग <clears throat> पू पूजेची तयारीसाठी पूर्ण जो कट्टा होता तो स्वच्छ घासून वगैरे साफ केला होता. अशा पद्धतीनं मी प्रत्येक देव जो आहे तो घेते आणि त्यानंतर त्याला पितांबरी लावते आणि त्यानंतर तो नेऊन तिकडे पुसून देवाऱ्यामध्ये ठेवते. मे बी ही पद्धत चुकीची काही जणांना वाटेल, बट हे आहे हे असं आहे आणि मला हे कम्फर्टेबल पडतं, कारण पितांबरीनं तिथं देवाऱ्याच्या समोर घासणं वगैरे मला पॉसिबल नाही होत. सो या ज्या गोष्टी आहेत त्या माझ्यासाठी कम्फर्टेबल आहेत आणि मला असं वाटतं ना की प्रत्येक गोष्टीचा भाव हा महत्त्वाचा आहे आणि मी माझ्या परीनं सगळं करण्याचा प्रयत्न करते की कट्टा स स्वच्छ करते, साफ करते, धुते वगैरे. अगेन प्रत्येकाचा कम्फर्ट इम्पॉर्टंट आहे आणि कुठलीही गोष्ट देवाची असो किंवा इतर कोणतीही गोष्ट असो, मला असं वाटतं की आपण जेव्हा कम्फर्टनी करतो ना त्याच वेळेला आपल्याला त्यामध्ये म्हणजे उत्साह येतो, ते करण्याचा आनंद वाटतो. अदरवाईज असं होतं की अरे यार काय जबरदस्ती मला करायला लागतं असं वाटतं. कुठल्याही कामाचं टेन्शन नाही आलं पाहिजे, जबरदस्ती नाही वाटली पाहिजे. तर मीही अशी करते देवपूजा जी आहे ज्या दिवशी धुवायचं असतं त्या दिवशी. त्यानंतर हा माझा कपडा जो आहे तो देव पुसण्याचाच कपडा आहे, एक नॅपकिन मी ठेवलेला आहे आणि आता देव जे आहेत ते व्यवस्थित मी तिथे ठेवून देणार. अशा पद्धतीनं सगळे जे काही देव आहेत माझ्याकडे ते मी व्यवस्थित घासून पुसून घेतलेले आहेत. पूर्ण माझी पूजा झालेली आहे आणि आता बघा ही माझी पूजा झाल्यानंतर माझा देवारा असा दिसतो. त्यानंतर डिरेक्टली मी तुम्हाला भेटतीये अकिरा युधवीरला सोडून आले आणि त्यानंतर मी देवाचं सगळं वाचून वगैरे घेतलं, नवाबला फिरवून आणलं आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटतीये. नवाबला इथं कोंब करते मी. ह्या पूर्ण वीकमध्ये माझ्याकडून झालंच नाही. नवाबला प्रत्येक दोन दिवसामधून तसं तर करायला पाहिजे कोंब जे आहे ते त्याचं, बट दोन दिवसातून काही माझ्याकडून होत नाही. अभिषेक घरी असेल तर तो छान करतो प्रत्येक दोन दिवसाला, पण मला एक चार दिवसांनी वगैरे मी करते. पण लास्ट वीक माझ्याकडून अजिबातच झालं नाही, त्यामुळं आज खूप वेळ त्याचं कोंब करावं लागणार आहे. सोबतच त्याची आंघोळ पण घालायची आहे. पण मी विचार करते की यावेळी मी प्रॉपर ग्रुमिंग जिथे करतात किंवा बाथ जिथे घालतात तिकडे नेईन, कारण एकटीने नवाबला आंघोळ घालणं खूप म्हणजे खूप डिफिकल्ट जातं. तसा तो शांत पडून राहतो, तसं काही फार काही आगाऊपणा करत नाही, फक्त त्याला बाथरूममध्ये न्यायचंच एक मोठा टास्क असतो. एकदा बाथरूममध्ये आला आणि दरवाजा लॉक केला की त्याचं काही टेन्शन नसतं. पण तेच त्याला आंघोळ घालायचं, त्याचे केस केसच एवढे आहेत, त्याचे केसांचा लेअर इतका आहे ना की ते त्याच्यापर्यंत स्किनपर्यंत पाणी जायला त्याच्या ऑलमोस्ट अर्धा पाऊण तास लागतो. मग ते स्किन पूर्ण भिजवून घ्यायची आणि त्यानंतर शॅम्पू लावायचा, बरंच त्याचं नाटक असतं. ता दीड दोन तास त्याच्यामध्ये जातात आणि मग माझी कंबर दुखायला लागते. म्हणून मग विचार करते अभिषेकला पण आता वेळ नाही आहे की एवढं घरी आल्यानंतर नवाबची आंघोळ वगैरे घालत बसायला, तर जे प्रॉपर ग्रुमर असतात त्यांच्याकडे जाऊन मी करून घेईन. आणि तो पण मस्त मजा घेतोय बघा. आणि मला एक कमेंट आली होती की नवाबचं तुम्ही हेअरकट छान केला आहे वगैरे, तर आम्ही हा हेअरकट केलेला नाही आहे. नवाबची जी ब्रीड आहे चाव चाव, त्याचा जो प्रॉपर लुक आहे तो असाच आहे. तुम्ही गुगल पण करू शकता चाव चाव. ही प्रॉपर जी ब्रीड आहे ती ओरिजिनल चायनाची आहे. हे कुत्रे जे आहेत ते खूप ॲग्रेसिव्ह असतात.
खास लढाईसाठी म्हणून ही ब्रीड तयार केली गेली होती आठशे नऊशे वर्षांपूर्वी आणि अजूनही ॲग्रेशन ह्या कुत्र्यांमध्ये तसं आहेच. नवाब पण खूप ॲग्रेसिव्ह आहे. खूप कमी लोकांशी हे लोक म्हणजे हे कुत्रे अटॅच असतात. आपल्या घरात पण जर चार पाच लोक असतील तर ते एकाशीच अटॅच असतात. आणि बट ऑब्वियस आहे हा माझ्याशी असायला पाहिजे, पण असं नाही आहे. तो अभिषेकशी अटॅच आहे खूप आणि माझ्याशी, मी त्याला खायला प्यायला सगळं देते तरी पण त्याची माझ्याशी अटॅचमेंट थोडी कमी आहे, अभिषेकशीच त्याची जास्त आहे. आणि याच्या मागचं पण एक रिझन आहे, ते मी देईन तुम्हाला कधीतरी पुढच्या ब्लॉगमध्ये की काय झालं होतं तो आणल्या आणल्या असं काय झालं होतं की त्याची अभिषेकची अटॅचमेंट झाली आणि माझ्याशी झाली नाही. आता तो राहतोय माझ्यासोबत की पर्याय नाही म्हणून आपला राहतोय माझ्यासोबत. आणि आत्ता त्याला कोंब करतानाच बघा मला एवढा घाम येतोय. हां, आणि मला तुम्हाला सांगायचं राहिलं, मी याला पण जाऊन आले केंद्रात पण आज लवकरच जाऊन आले मी, कारण कारण सांगते मी पुढे व्लॉगमध्ये. आणि हे एवढे असे नवाबचे केस निघतात आणि मी तर हे खूप कमी काढलेत, पण अभिषेक जेव्हा असतो तेव्हा खूप निघतात. फक्त एक प्लस पॉईंट आहे की ते इकडे तिकडे कधी उडत नाहीत, जेव्हा आपण कोंब करतो तेव्हा एवढे ते निघतात, असे सगळ्या घरभर पसरतात किंवा काय असला काही नवाबच्या केसांच्या बाबतीत प्रकार होत नाही. पण ज्यावेळी कोंब करतो त्यावेळी ते उडतात, नाकात जातात आणि याच गोष्टीमुळे मला लास्ट इयर ब्रोंकायटिस झाला होता. त्यामुळे मी त्याला <laughs> विंचराय विंचरायच्या फंदात पडत नाही. मास्क लावून मी विंचरायचे, पण आज मी विसरून गेले मास्क लावायचं आणि व्हॉइस ओव्हर देताना मला लक्षात आलं की आपल्याला नवाबच्या केसांनी ब्रोंकायटिस झाला होता. तर नेक्स्ट टाईमपासून मी लक्षात ठेवेन. ओके, एनिवेज खूप जास्त नवाबबद्दल बोलणं झालं. बेडशीट इथं घालून घेते. ही जी बेडशीट आहे ना ही खूप मोठी आहे, कारण याच्यातच त्याचे पिलो कवर्स आहेत आणि ते मी काढलेले नव्हते, तर ते काढून कट करून शिवून आणायचे होते. पण आता ती बेडशीट झाली जुनी आणि त्यामुळे ती मला सेट लावायला वगैरे खूप वेळ लागतो. पण एकदा ती फिट बसली ना की एकदम छान बसून जाते. म्हणजे त्याचं जी फिटेड बे बेडशीट असतात तशा टाईपमध्ये ही बसते, बिलकुल पण निघत नाही. एक वेळ फिटेड बेडशीट निघेल पण ही निघणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की मोठ्या साईजच्या बेडशीट असतील ना त्या एकदम छान बसतात आणि मला हे आवडतं असं एकही क्रीज दिसली नाही पाहिजे. सकाळी बेडशीट व्यवस्थित लावली की रात्रीपर्यंत व्यवस्थित राहिली पाहिजे. अकिरा वीरूंनी उड्या जरी मारल्या ना थोडंफार यामध्ये हे होतं, पण इतकी पण काही खराब अशी होत नाही. ओके, तर त्यानंतर मी आणलेला आहे एक झुला. हा कालच माझ्या घरी डिलिव्हर झाला आहे. तर आज अकिरा वीरूला मला द्यायचं होतं सरप्राईज, म्हणून मग मी हे ते लोक स्कूलला गेले असताना या माणसाला बोलवून घेतलं. ते अँगल वगैरे लावायला पाहिजे होता, तर तो लावून घेतला <laughs> आणि मी बसून बघितलं की बाबा पडणार नाही ना किंवा काय. माझं खूप दिवसापासून पासूनची ही इच्छा होती की मला माझ्या बाल्कनीमध्ये एक झुला पाहिजे होता, तर तो मी लावून घेतला आणि मी फक्त चेक करायला बसले होते पडणार नाही ना वगैरे. पण ना ते मला इतकी इच्छा झाली की मी जवळजवळ पंधरा वीस मिनटं त्यामध्ये बसून गेले आणि मजा केली, छान मजा वाटलं. फक्त ना हे इतकं कम्फर्टेबल नाही आहे, याचा प्रॉपर रिव्ह्यू मी देईन तुम्हाला. हे फक्त दिसायला छान आहे, शोभेची बाहुली आहे, याचा काय उपयोग असा फारसा नाही. लहान मुलांना ते कम्फर्टेबल आहे, बट आपल्याला नाही आहे. मी देईन नेक्स्ट व्लॉगमध्ये याचा रिव्ह्यू देईन. त्यानंतर मी अकिराला आणायला गेले आणि तिला घेऊन आले आणि तिला सांगितलं की तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तर ती इतकी खुश झाली ना, बघा आता.
कसं आहे? है ना?
त्यानंतर अकिरा ह्या झोपाळ्यावर खेळली, खूप वेळ खेळली आणि त्यानंतर अभिषेक आला इव्हेंटवरून, डायरेक्ट तो युध युधवीरला घेऊनच येणार होता. तर म्हणून मग आज मला काही युधवीरला घ्यायला जायचं नव्हतं. युधवीरचं पण मी रिॲक्शन आहे ती पण दाखवते. आता आज गुरुवार आहे तरीसुद्धा मी मटण करते, इथं मटण मॅरिनेट करून घेते. याच्या मागचं रिझन हे आहे की अभिषेकला नॉनव्हेज आवडतं आणि त्याचं जे इव्हेंट आहे म्हणजे तो वेडिंग्समध्ये आहे, जास्त वेडिंग्स करतो आणि नाईंटी फाय पर्सेंट तो मारवाडी लोकांचे वेडिंग्स करतो. त्यामुळं तो जेव्हा बाहेर असतो तेव्हा त्याला बिलकुल पण नॉनव्हेज खायला मिळत नाही. त्यामुळे गुरुवार असू दे, काही असू दे, कोणताही वार असू दे, मी माझ्यापुरती श्रद्धा ठेवते आणि त्याला देतेच म्हणजे जेवण जे काय हवं ते. इवन रेग्युलर लाईफमध्ये पण जेव्हा तो घरी असतो तेव्हा मी रोज त्याला रात्री विचारते की उद्या काय हवं आहे आणि त्याला जे हवं तेच देते.
घेऊन बसतो का? बसू आम्ही मांडी घेऊन?
कसं आहे सरप्राईज वीरो? हा,
आपण मांडीवर बसूया घेऊन. हो.
का रडला वीरो?
एवढी नाटकं केली आहेत. मी तुला एवढ्या दिवसांनी गेलो भेटायला किंवा.
तर साईडनी पाठीमागून अभिषेक सांगत होता की अभिषेक जसा आला तसा युधवीरला घ्यायला गेला की मी घ्यायला जातो घ्यायला जातो करून, आणि जसं स्कूलमध्ये गेला आणि युधवीरने त्याला बघितलं तर युधवीर बोलतोय की मम्मा कुठे आहे म्हणून तोंड वाकडं केलं. तर अभिषेक मला तेच सांगत होता. तर आता संध्याकाळी मी भेटते आणि सकाळी जे ड्रिल मशीन मारलं होतं ना त्यामुळे सगळी माती वगैरे पडली होती, तर ते मला साफ करायलाच मिळालं नव्हतं. म्हणून मग एकदा बाल्कनी जी आहे ती क्लीन करून घेते आणि माझी बाल्कनी एवढी सुंदर दिसते ना, अशी तर छान दिसतीच आहे पण समोरासमोर तर खूप सुंदर दिसते. तुम्हाला कशी वाटते हे सांगा. मला वाटते की ह्या झोपाळ्याने ना त्याचा एक लुकच चेंज झाला आहे. आता माझ्याकडे ग्रीन ग्रास पण आहे, खूप दिवस झाला, तर वर्षभर झालं ते मी पॅकच करून ठेवलं आहे, म्हणजे ठेवलं आहे बाल्कनीमध्ये दुसऱ्या, तर ते पण मी काढेन आणि ते पण स्वच्छ धुवून वगैरे टाकेन, मग तर आणखी छान लुक येईल. आता मला वरच्या बाजूला हँगिंगच्या पण कुंड्या वगैरे घ्यायच्यात, ते पण करेन. म्हणजे बाल्कनीला एक मला छान लुक द्यायचा आहे, तर हळूहळू करेनच मी आणि तुमच्यासोबत पण शेअर करेन. त्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला रात्रीच भेटते आहे आणि आजचा जो व्लॉग आहे ना तो असा तुकड्या तुकड्यामध्ये तुम्हाला दिसत असेल, कारण आज बऱ्याच दिवसानंतर अभिषेक पूर्ण दिवसभर आणि पूर्ण रात्रभर घरात आहे, त्यामुळं मग असं तुकड्या तुकड्यांमध्येच मी सगळं शूट केलं जसं जमेल तसं. खूप काही असं शूट नाही केलं आणि मोस्ट ऑफ the part जो आहे तो माझा बाल्कनीतलाच आहे, कारण बाल्कनीतच टाईम स्पेंड करते. आता मुलं झोपलेत आणि ना एक बेस्ट पार्ट याचा हा आहे, मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते, इथे दिसत नाही. माझा टी व्ही एकदम इझिली दिसतोय मला त्या झोपाळ्यावर बसून, तर खूप भारी वाटतं तिथं बसून असं टी व्ही बघायला वगैरे. अकिरा युधवीर झोपलेत आणि व्हॅलेंटाईन्स डे जो आहे तो आता सुरू होईल एक पाच दहा मिनिटात, कारण रात्रीचे पावणे बारा वाजलेत आणि माझ्या मते तर हा ना बेस्ट व्हॅलेंटाईन डे आहे.
कारण यावेळेला आम्ही काही केक मागवला नाही किंवा केक कटिंग केलं नाही किंवा छान छान ड्रेस घातलं नाही, काही नाही. मी आपली माझ्या कफ्तांमध्ये, अभिषेक त्याच्या रेग्युलर कपड्यांमध्ये आणि मी आम्ही इथं जवळजवळ रात्री दोन अडीचपर्यंत गप्पा मारल्या आणि इतकं छान वाटलं, सुंदर सुंदर गाणी ऐकली. म्हणजे ना मला असं वाटतं की हे सगळ्या गोष्टी आहेत ना, व्हॅलेंटाईन्स डे वगैरे सगळे असं बोलतात की प्रेमाचा काही एकच दिवस नसतो वगैरे, अजिबात नसतो, प्रेमाचे सगळेच दिवस असतात. पण एक दिवस असतो तेव्हा आपण काहीतरी स्पेशल करतो आणि म्हणजे रो रेग्युलरली आपण हे सगळं नाही करत की रात्री बसलो आहे, गप्पा मारलेत, रोमॅन्टिक गाणी ऐकतोय वगैरे, हे सगळं रेग्युलर बेसिसवर आपण करत नाही. मग स्पेशल करण्यासाठी आपल्याला कुठला तरी दिवस पाहिजे असतो तर तो हा असतो किंवा बर्थडेज असतात, तर हे सगळं असतं म्हणून सेलिब्रेट करायचं. बाकी असं काही त्याच्यामध्ये आहे असं वाटत नाही, कारण तो काळ वेगळा असतो लग्नाच्या आधीचा किंवा लग्न झाल्या झाल्याचा की व्हॅलेंटाईन्स डे व्हॅलेंटाईन्स डे. पण आता असं काही एवढी एक्साइटमेंट नसते ना, आधी असते की बाबा हा डे तो डे, असं काही फार काही कधी वाटत नाही. पण येस, तर तो दिवस आहे तर एक स्पेशल मोमेंट आपण स्पेंड करतो आणि खूप छान वाटलं. जवळजवळ साडे अकरा वाजता अभिषेक आणि मी इथे गप्पा मारत बसलो होतो, ते दोन वाजता आम्ही झोपायला गेलो. खरंच खूप मस्त वाटलं. उद्या आमचा काहीतरी प्लॅन आहे छोटासा अगदी, असं काही खूप मोठं नाही, कारण अभिषेकनी आमच्यासाठी इव्हेंट घेतलेला नाही आहे उद्या चौदा तारखेला, तर आम्ही छान काहीतरी छोटंसं एक सेलिब्रेशन करू त्या दिवशी. तर येस, हा होता आजचा ब्लॉग आणि तुम्हाला एकाच अँगलमधून बराच वेळ झाला दिसतंय, तर मी पण काही याच्यावर एफर्ट्स टाकले नाही आहेत, कारण मी त्या मोमेंटमध्ये जगत होते. छान एकदम गाणी लावली होती आम्ही आणि गप्पा मारत होतो, तर खूप छान वाटत होतं. तर असं आहे हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला सांगा आणि तुमचा काय प्लॅन आहे व्हॅलेंटाईन्स डेचा काय असेल तर तो माझ्यासोबत शेअर करायचा असेल तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर अगदीच काही प्लॅन नसेल तर हे जे मी केलं ते फॉलो करा. व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी रात्री मस्त मुलांना झोपवा वगैरे आणि गप्प छान एकदम गाणी लावा आणि गप्पा मारत बसा. फार फार तर कॉफी घ्या किंवा वाईन घ्या, काही जे तुम्हाला सुटेबल असेल ते, आणि गप्पा मारत बसा. हे बेस्ट बेस्ट गोष्ट आहे व्हॅलेंटाईन्स डे सेलिब्रेट करण्याची. तर येस, मी तुम्हाला आता टाटा बाय बोलते, पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care, thanks for watching.